दारावरची बेल वाजली. वंदनाताई दार उघडायला लगबगीने उठल्या. मुख्य दरवाजा उघडून सेफ्टी डोअर उघडणार इतक्यात बाहेरून आवाज आला, ताई नका दार उघडू. समोर एक रुबाबदार काळी सावळी बाई उभी होती. बाई कसली जेमतेम तिशीतली मुलगीच तीर्थरूप. छानशी पिवळसर रंगाची कॉटनची साडी, गळ्यात एक छानशी बॅग आणि कपाळाला छोटीशी टिकली. अतिशय मोहक व्यक्तिमत्व होते ते. म्हणाली, मला फक्त तुमची 3 मिनिटे हवी आहेत. त्यापेक्षा जास्त वेळ नाही घेणार मी तुमचा. अपेक्षा एवढीच आहे की फक्त मला 3 मिनिटे तुमच्याशी शांतपणे बोलायचे आहे. स्टार, मी कुठलीही स्कीम घेऊन आले नाही. मी सेल्समन देखील नाही. फक्त आमचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवायचेत. मी बोलेन पण तुमची परवानगी असेल तरच. वंदनाताईंना काय बोलावे सुचेना. त्या 2 क्षण स्तब्ध झाल्या आणि म्हणाल्या, ठीक आहे, हरकत नाही. मी दार न उघडता ऐकेन तुमचे. हे बघा ताई, मी तुम्हाला बाहेरूनच नमस्कार करते. तुम्ही जर हिंदू असाल आणि थोड्याशा आस्तिक असाल तरच मी तुमचा वेळ घेईन. वंदनाताईंनी होकारार्थी मान हलवली. आमची एक संस्था आहे भाननावाची. आम्ही सगळ्या हिंदू लोकांना फक्त एक जाणीव करून देतो आपल्या कर्तव्याची. स्टार, आमची एक दिनचर्या आहे, त्याप्रमाणे प्रत्येकाने वागावे अशी माफक अपेक्षा आहे आमच्या संस्थेची. प्रत्येक कार्यकर्त्यांनी एका महिन्यात निदान 25 घरी तरी ही जाणीव करून द्यावी अशी अपेक्षा आहे आमच्या संस्थेची. अख्ख्या महाराष्ट्रात हा उपक्रम चालू आहे. गणेश चतुर्थीपासूनच सुरुवात केली आहे आम्ही. आमचे टार्गेट आहे निदान 1 लाख लोकांपर्यंत पोचण्याचे. दररोज नवीन नवीन कार्यकर्ते आमच्या संस्थेत येत असल्याने हे टार्गेट काही फार अशक्य नाही. आमच्या संस्थेचा कुठल्याही राजकीय पक्षाशी किंवा कुठल्याही धार्मिक संस्थेशी सुतराम संबंध नाही. आम्ही एक पैसा देखील कोणाकडून घेत नाही, कोणाला त्यांचा मोबाईल नंबर विचारत नाही. एवढेच काय, कोणाच्याही घरात जाण्याची देखील आम्हाला परवानगी नाही. वंदनाताईंनी या मुलीला मध्येच थांबवून सांगितले, अहो काही संकोच बाळगू नका, 3 मिनिटे काय 30 मिनिटे सुद्धा मी ऐकायला तयार आहे. करा सुरुवात. ताईने सुरुवात केली. 6 कॅरेक्टर्स. आपल्यातील बरेच लोक कर्मकांडांच्या मागे असतात आणि काहीतरी अपेक्षेने देवाच्या मागे लागतात आणि येता जाता नमस्कार करत सुटतात. अगदी रस्त्यात कुठलेही देऊळ दिसले तरी यांचा हात अर्धवट छातीवर जातो व त्यांना कृतकृत्य झाल्यासारखे वाटते. आमच्या अपेक्षा 6 कॅरेक्टर्स. शक्यतो सूर्योदयाच्या वेळी सूर्याला किंवा पूर्वेकडे बघून नमस्कार करा. स्टार, सकाळी उठल्यावर घरातील तुमच्या आवडत्या ठिकाणी किंवा देवघराजवळ बसून कुलदेवतेचे स्मरण करा. मग तुमच्या आई बाबांना नमस्कार करा. तुमचे पूर्वज मनातल्या मनात आठवा, 4 पिढ्या मागे जावं, त्यांचे स्मरण करा. हेच खरे श्राद्ध. रोजच पितृपक्ष म्हणा हवे तर. पृथ्वी, तेज, आप, वायू, आकाश या आपल्या खऱ्या देवता. सकाळी चहा करायला गॅस पेटवाल तेव्हा आधी त्या ज्योतीला नमस्कार करा, कारण तोच अग्नी. मग येतो पाण्याचा नंबर, त्यालाही हात जोडा. संध्याकाळी किंवा रात्री चंद्राकडे बघण्याचा प्रयत्न करा, नमस्कार नाही केला तरी चालेल. संध्याकाळी शक्यतो भीमसेनी कापुराची आरती घरात फिरवा. महिन्यातील प्रत्येक संकष्टी चतुर्थीला बरोबर चंद्रोदयाच्या वेळी शक्य झाले तर घरातील सगळ्यांनी चंद्राचे दर्शन घ्या.
आणि सगळ्यात महत्त्वाचे 5 कॅरेक्टर्स. आपल्या घरात कोणी लहान मुले असतील तर त्यांना देखील या सवयी लावण्याचा प्रयत्न करा, ते अतिशय महत्त्वाचे आहे. आठवड्यातील एका ठराविक वारी नित्यनेमाने तुमच्या आवडत्या व स्वच्छ अशा देवळात जा. देवळात जर घंटा असेल तर शक्यतो हळू आवाजात घंटा वाजवून घंटेच्या खाली शांतपणे उभे राहा. आणि हो, एक सांगायचे राहिले की देवळात जाताना किंवा येताना जर भिकारी दिसले तर त्यांना शक्यतो भिक्षा देऊ नका. भीक मागणे हा त्यांचा व्यवसाय आहे, ते गरजू नाहीत. आणि सगळ्यात शेवटचे 4 कॅरेक्टर्स. तुमची आवडती आरती, स्तोत्र, तेही नाही जमले तर अगदी एखादे क्लासिकल भारतीय गाणे म्हणा, तेही घरातील सर्व मंडळींनी सामुदायिकपणे आणि रोज. महत्त्वाचे आहेच. आपल्या परिवारातील सर्व मुला मुलींना गंध लावण्यासाठी आग्रही रहा. जसे इतर धर्मात पगडी, गोल टोपी, अजून बरेच काही असो. या सगळ्यात महत्त्वाचे आहे ते सातत्य आणि ठराविक वेळ. बस, धन्यवाद काकू. माझी 3 मिनिटे संपली. आमची संस्था तुम्ही मानत असलेले देव, स्वामी, तुमचे गुरु, तुमची श्रद्धास्थाने यात ढवळाढवळ करणार नाही. तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. हा होता आमचा बेसिक अभ्यासक्रम. बस, येते मी. आमचा चौघींचा ग्रुप आहे, बाकी तिघी खाली उभ्या आहेत. 3 मिनिटाच्या वर बोलले तर लगेच कॉल येईल मला. आमच्या संस्थेचे विचार पटले तरच मला कॉल करा. माझे नाव तन्वी. मी येताना तुमच्या वॉचमनच्या पुस्तकात एंट्री केली, त्यात नंबर आहे माझा. आणि हो, येण्यापूर्वी तुमच्या सेक्रेटरीची देखील मी परवानगी घेतली आहे, काळजी नसावी. योग आला तर परत भेटूच. पुन्हा एकदा मनःपूर्वक धन्यवाद. वंदनाताई कितीतरी वेळ सेफ्टी डोअरपाशी उभ्या होत्या, त्या पाठमोऱ्या तन्वीकडे बघत. आता त्यांना खूप सुरक्षित वाटत होते. खरंच सर्वांनी अनुकरण केले पाहिजे. नुसता मेसेज वाचून सोडून न देता तो रोज अंमलात आणला पाहिजे. ती ताई आपल्यापर्यंत पोहोचलीच की या मेसेजमधून. त्यामुळे ही प्रत्येक हिंदूची जबाबदारी आहे आणि तिने योग्य तेच सांगितले. अजून झोपून राहिलो तर आपल्या पुढच्या पिढीचे अवघड आहे. त्यांना आतापासूनच देव, देश अन धर्म याबद्दल अलर्ट केले पाहिजे. हरी ओम.